पण ह्या 2 वर्षात पशुखाद्य ही चारल्यापासून डॉक्टर येतच नाही कसलाच, फक्त लावण्यासाठी. अंकुश नवनाथ मते, राहणार दहिफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर 9420478625. गाई 13 आहेत आता, कालवडी 10 आहेत. या माहिती साळुंके साहेबांनी दिली, तिथून आम्ही चालू केलं वापरायला. रिझल्ट चांगला आला. गाभण गाईचं वेगळंच, गाभण राहायच्या आधीचं वेगळंच आणि दुधाचं वेगळं, 3 नमुन्याचं खुराक चारताव. 25 लिटरची गाय होती, 32 लिटर दूध काढलंय कन्हैय्या गोल्डमुळं. आणि गाभण गायला जननी चारताव. ही कन्हैय्या गोल्ड वापरल्यापासून ही आमची उत्पत्ती म्हणजे कसं बाहेरच्या चेअरच राहिल्या जातात, म्हणजे बाहेरून आणलेल्या चेअर आहे त्या पूर्ण घरच्या आहे त्या. हे अख्खा गोटाच घरचा आहे म्हणा, चेअर सोडल्या तर. 3 वर्षात बुस्टवर 10 कालवडी तयार झाल्या, तर आता बारक्या 5-7 आहे त्या. पण ह्या 2 वर्षात पशुखाद्य ही चारल्यापासून डॉक्टर येतच नाही कसलाच, फक्त लावण्यासाठी. खुराक वापरायचं स्टेप बाय स्टेप. बुस्ट लागू व्हायच्या आधी, लागू झाल्यावर जननी आणि दुधाच्या ह्याला गोल्ड वापरा, डायमंड वापरा, रिझल्ट चांगला आहे. आपल्या 4 गाईपासून 15 कालवडी तयार केले त्या बुस्टवर, तर एक बी म्हणजे 20च्या आतली नाही, 20च्या पुढच्या सिरियलमधले त्या. लोकांनी काळजी घेऊन सांभाळून त्याचा भोग घ्यायला पाहिजे. गाई विकत घेण्यापेक्षा घरच्या तयार केलेल्या घरची लक्ष्मी.